Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा सहा ऑक्टोबर म्हणजेच सोमवारी आहे शरद पौर्णिमा. याला कोजागिरी पौर्णिमा असे सुद्धा म्हटले जाते. हिंदू धर्मात शरद पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. दरवर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेला शरद पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी देवी लक्ष्मीसह श्रीहरी विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे. कोजागिरी पौर्णिमेला केलेले लक्ष्मीपूजन विशेष मानले जाते. यामुळे कर्जमुक्तीच्या दिशेने आपली वाटचाल गतिमान होते. लक्ष्मी देवीच्या आशीर्वादामुळे धन, धान्य, वैभव, ऐश्वर प्राप्त होतं. या दिवशी श्रीसुक्तम, कनकधारा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम आदीचे पठण करणे शुभ मानले जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र सोळा कलांनी परिपूर्ण असतो, म्हणून या दिवशी चंद्राची पूजा करणं विशेष महत्त्वाचं असतं. शरद पौर्णिमेचा शुभ मुहूर्त हा सहा ऑक्टोबर रोजी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते सात ऑक्टोबर रोजी रात्री बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. यामुळे कोजागिरी पौर्णिमेचे पूजेसाठी आपल्याला एकोण एकोणपन्नास मिनिटं मिळणार आहेत. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो. ह्या दिवशी करणाऱ्या व्रताला कोजागर व्रत म्हणतात. या दिवशी उपवास करून रात्री लक्ष्मी देवीसह ऐरावतरूढ इंद्र यांची पूजा करावी. या पूजेनंतर चंद्राला आटीव दुधाचा नैवेद्य दाखवावा. दूध आटवून त्यात साखर, केशर, पिस्ता, चारोळी, मखाना, जायफळ वगैरे गोष्टी घालून नैवेद्य दाखवला जातो. देव व पितर यांना नारळाचे पाणी व पोहे समर्पण करावे. तसेच ते आप्तेष्टांसह स्वतः ग्रहण करावे. दुधामध्ये रात्री पूर्ण चंद्राची किरणे पडू देतात आणि मग ते दूध प्राशन केले जाते. उत्तरात्रपर्यंत जागरण केले जाते. अशी आख्यायिका सांगितली आहे की या दिवशी उत्तरात्र साक्षात माता लक्ष्मी चंद्रमंडळातून पृथ्वीवर भ्रमण करते व लक्ष्मी देवी येऊन कोजागरीत असे विचारते. म्हणून या दिवसाला कोजागिरी म्हणतात. या दिवशी भक्त जागरण करतात व लक्ष्मी देवीच्या स्वागत करण्याकरता घरामध्ये, मंदिरात तसेच घाटावर दीप प्रज्वलित करतात. कोजागिरीच्या मध्यरात्री देवी महालक्ष्मी आपल्या करकमलामध्ये वर आणि अभय घेऊन भक्तिभावाने आपले व्रत करणाऱ्याला प्रसन्न होते. जो मनुष्य जागून माझी पूजा करत असेल त्याला मी अपार धन धान्य देईल असे म्हणते. कोजागिरी पौर्णिमेला धनाच्या देवी लक्ष्मीचा जन्मदिवस असतो, म्हणून या दिवशी धनप्राप्तीसाठी, घरामध्ये सुख समृद्धीसाठी अनेक सेवा आणि उपाय देखील केले जातात.
आणि म्हणूनच उद्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर मिळणारच आहे, पण आपलं करोडोच्या कर्जातून मुक्तताही मिळणार. आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी असा उपाय मानला जातो. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तो व्हिडिओ पूर्ण पहा. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आपल्याला स्नान करायचं. त्यानंतर स्वच्छ वस्त्रही परिधान करायचे. जर शक्य असेल तर या दिवशी आवर्जून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. तसेच आवर्जून आपल्याला आपला मुख्य प्रवेशद्वार सुद्धा स्वच्छ करायचं आहे, कारण आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. त्यामधूनच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते. आवर्जून आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं आहे. उंबरठ्याच्या मधोमध आपल्याला एक लाल कुंकवाने स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा, त्यामध्ये चार बिंदू तसेच कडेला ज्या दोन दोन रेषा असतात त्या आपल्याला आवर्जून द्यायच्यात. उंबरठ्याच्या मधोमध स्वास्तिक काढल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. तसेच आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते, कारण उंबरठ्याला माता लक्ष्मीचं स्थान सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्याला कुंकवाने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा एक स्वास्तिक काढायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला आंब्याच्या पानांनी तोरण हे लावायचं आहे. तसेच आपल्या उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला आवर्जून रांगोळी काढायची आहे. तसेच तिथे लक्ष्मीची पावलं सुद्धा आपल्याला काढायची आहेत. एका पावलामध्ये आपल्याला हळद अर्पण करायची आणि एकामध्ये आपल्याला कुंकू हे अर्पण करून घ्यायचं. अशा रीतीने आपल्याला माता लक्ष्मीच्या स्वागताची तयारीही करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करायची. आपल्याला एका पाटावर लाल रंगाचं वस्त्र ठेवायचं आहे, त्यावर आपल्याला माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो हा ठेवायचा आणि त्यानंतर आपल्याला देवीची पूजाही करून घ्यायची आहे. चंद्रोदयानंतर आपल्याला देवीसमोर तुपाचा दिवा हा लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला देवीला आवर्जून खिरीचा किंवा दुधाचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर हा उपाय आपण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच करू शकता. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं, तसेच आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा टाकायची. त्याचबरोबर आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिव दिवासुद्धा तयार करायचा आणि या सर्व वस्तू घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर आपल्याला सर्वप्रथम तिथे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे जल घेऊन गेले ते पिंपळाच्या झाडाला आपल्याला अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला पिंपळ वृक्षाला स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. कारण हिंदू धर्मात पिंपळाच्या झाडाला दैवी वृक्ष म्हटले जाते. या वृक्षामध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करतात असे म्हटले जाते. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने या वृक्षाला स्वतःचे रूप म्हटले आहे. पिंपळाच्या झाडात त्रिमूर्तीचा वास असतो. पिंपळाच्या मुळांमध्ये ब्रह्म, देठामध्ये विष्णू आणि वरच्या भागात महादेव वास करतात. हिंदू धर्मात पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. तसेच पिंपळाच्या झाडाच्या पानांमध्ये पौर्णिमेच्या दिवशी साक्षात माता लक्ष्मी निवास करते. पिंपळाच्या झाडाची पाने देखील खूप चमत्कारिक मानली जातात. त्यांच्या संबंधित काही सोपे उपाय केल्याने ते आपल्याला खूप शुभ फळ देतात. म्हणूनच आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाचं एक पान तोडायचं. आता झाडाखाली खडून पडलेलं पान असेल तर ते घ्या, अगदी पिवळं झालेलं असेल तरीही चालणार आहे. पण आता काही कारणास्तव झाडाखाली खडून पडलेलं पान नसेल तर सर्वप्रथम आपल्याला पिंपळाची क्षमा याचनाही करायची आहे आणि कोणत्या इच्छापूर्ती करता आपण हे पान तोडत आहे ते तिथे आपल्याला बोलायचं आणि त्यानंतर पिंपळाच्या झाडाचं आपल्याला एक पान तोडून आपल्या घरी घेऊन यायचं आहे. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे साक्षात माता लक्ष्मीला आपल्या घरी आणल्या एवढं आपल्याला पुण्य हे प्राप्त होत असतं. आता हे पान आपल्या घरी आणल्यानंतर या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. आपण संपूर्ण उपाय जो आहे तो देवघरामध्ये बसूनच करणार आहेत. तर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. आता एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि पिंपळाच्या झाडाच्या काडीने आपल्याला या पिंपळाच्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची. जसं की तुमची धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी प्राप्ती लिहा किंवा इतरही तुमची काही इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती मनोभावे आपल्याला त्या पानावर लिहायची आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे, त्या तांदळाला आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. आता त्या तांदळावर आपण हे जे इच्छा लिहिलेलं पान आहे ते ठेवायचं आणि ही प्लेट उचलून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. आता या पानाला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आता हे जे पान आपण त्या तांदळावर ठेवले ते उचलून आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि तीन वेळा आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे.
तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला आपल्या मनातली इच्छा जी आपण त्या पानावर लिहिलेली आहे ती बोलून व्यक्त करायची आहे. ती इच्छा पूर्ती होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. त्यानंतर पुन्हा हे पान जे आहे ते आपल्याला त्या प्लेटवर ठेवायचं आहे. संपूर्ण दिवसभर हे पान आपल्याला तिथेच माता लक्ष्मी समोर ठेवायचं. संध्याकाळी पाच वाजल्यानंतर आपल्याला हे पान तिकडनं उचलायचं आणि घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या वाहत्या पाण्याजवळ. आता तुमच्या इथे नदी असेल, समुद्र असेल, तिथे तुम्हाला घेऊन जायचं हे पान आणि आपल्या मनातली इच्छा पुन्हा एकदा बोलून आपल्याला हे पान जे आहे ते वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचे. आता बरीच लोकं सांगतील आमच्या इकडे नदी पण नाही, समुद्र पण नाही, मग काय करायचं? मग तुमच्या इथे जिथे पण माता लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा कोणत्याही देवीचं मंदिर असेल तिथे तुम्हाला हे पान नेऊन अर्पण करायचं आपल्या मनातली इच्छा बोलून. कारण असं म्हटलं जातं लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता, इच्छापूर्ती करता कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपण जे पण उपाय करतो ते नेहमी कारगर ठरतात. कारण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ह्या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि जो पण भक्त खऱ्या श्रद्धेने, खऱ्या मनाने माता लक्ष्मीची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्याच्या सर्व इच्छा मनोकामना साक्षात माता लक्ष्मी पूर्ण करते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय माता दी.